हॅलो, सध्या ब्युटी इंडस्ट्रीमध्ये, ब्युटी मार्केटमध्ये वादाचा विषय चालू आहे, ते आहे हायड्रा फेशियल आणि हायड्रा मशीनबाबत. त्या विषयावरती सायंटिफिक, टेक्निकल आणि मॅकॅनिकल ह्या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार. तुमच्या मनातले हायड्रा फेशियल आणि हायड्रा मशीनबद्दलचे सगळे समज गैरसमज नक्की सॉल्व्ह करायचा मी प्रयत्न करते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मशीनचे प्राइजेस. येस, ब्युटी लेवलवरती आता सध्या मार्केटमध्ये बेसिक मशीन जे सुरू होतं ते 10,000ला पण आहे, 30,000ला पण आहे, 1 लाखाला पण आहे, 3 लाखाला पण आहे, 5-5, 10-10 लाखाला पण हे मशीन्स आहेत बरं का. सगळ्यात महत्त्वाचं, ब्युटी कॉस्मेटिक कॅटेगरी वेगळी येते, ब्युटी अस्थेटिक कॅटेगरी वेगळी येते, मेडिकल टर्म्समधल्या स्किन क्लिनिकल कॅटेगरीज वेगळ्या येतात. त्यामुळे ह्या मशीनचे व्हेरिएशन्स आहेत बरं का. परत अजून एक महत्त्वाचा प्रश्न येतो की हायड्रा फेशियल नक्की कुणासाठी, म्हणजे फक्त ब्राईडनी करायचं आहे, स्किन रिपेअरिंगवाल्यांनी करायचं आहे का रेग्युलर रुटीनमध्ये आपण हायड्रा फेशियल करू शकतो? तर माझा प्रश्न आहे हो, हायड्रा फेशियल हे रिपेअरिंग ट्रीटमेंट नाही आहे. म्हणजे तुमच्या स्किनवरती जर प्रॉब्लेम आहे, मेलेझमा कोलेझमा आहे, वांगाचे डाग आहेत, पिंपल्स आहेत, सिस्टिक ॲक्ने आहे, स्किनवरती खूप खूप असे टॅनिंग आहे, तर तिथं तुमचं हायड्रा फेशियल वर्क नाही करत. हायड्रा फेशियलचं मेन मेकॅनिझम आहे हायड्रेशन वाढवणं, स्किनचं हायड्रेशन वाढवणं, स्किन रिज्युनेट करणं, स्किनला हेल्दी ग्लो शाईन देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं डर्मो डिटॉक्स म्हणजे स्किन डीपली क्लीन करणं. हे हायड्रा फेशियलचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. माझ्याकडे स्वतःकडे तिन्ही मशीनचे मॉडेल्स आहेत. म्हणजे माझ्याकडे 10,000वालं मशीन पण आहे, 30,000वालं मशीन पण आहे, 1.5 लाखावालं मशीन पण आहे. कोणता स्किनचा इलेक्ट्रोड कोणत्या स्किनच्या प्रॉब्लेमवरती काम करतो, कोणत्या प्रोडक्टसोबत तो काम करणार आहे, त्याच्यात कोणते मॅग्नेटिक वेव्ज आहेत, ते किती इम्पल्स देतात, किती वेळ द्यायचे, कोणत्या लेअरपर्यंत त्याला पेनेट्रेट करायचं, एवढं सगळं नॉलेज तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे थोडक्यात क्लिन्झिंग झालं, स्क्रबिंग झालं, एक्सफोलिएशन झालं, हायड्रेशन झालं, सिरम पेनिट्रेशन झालं, LED mask झालं, ह्या सगळ्या कॉन्सेप्ट वेगवेगळ्या स्टेप्समध्ये वापरून क्रिएट होतं, त्याला म्हणतात हायड्रा फेशियल. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, हायड्रा मशीन म्हणजे काय? हायड्रा मशीन्सचे वेगवेगळे मॉडेल आहेत. म्हणजे फॉरेन कंट्रीजमधले जर तुम्ही मॉडेल बघितले तर त्याचं डिजिटलाइज व्हर्जन आहे, 5-5, 10-10 लाखाला हे मशीन्स आहेत. इंडियन व्हर्जन जर बघितलं तर आपल्या भारतामध्ये 3-3.5 लाखापासनं 1.25 लाख, 1.5 लाखापर्यंत पण मशीन्स आहेत. ब्युटी लेवलवरती जर ह्याची प्राईस बघितली तर ती कट डाऊन होते. साधारणतः 45,000, 30,000, 35,000ला हे मॉडेल येतं. आणि सगळ्यात बेसिक मॉडेल जे येतं ते माझ्या मागे मांडलेलं आहे, ते 10, आत्ता सध्या मार्केटमध्ये त्याची प्राईस 10,000 आहे. मॅन्युअली फेशियल तर आपण करतोच. मॅन्युअली फेशियल म्हणजे आपण ते हाताने मसाज, स्क्रब करून जे काय टेक्निकल क्लासिकल फेशियल आपण त्याला म्हणूयात, ते तर आपण करतोच आहे. पण त्याला जर आपण ॲडव्हान्स टच दिला आणि मशीनचा टच दिला किंवा हायड्रा फेशियलचा टच दिला तर त्या कॉन्सेप्टला म्हणतात हायड्रा फेशियल. म्हणजे नक्की कोणतं फेशियल किंवा कोणतं मशीन वापरलं म्हणजे हायड्रा फेशियल होतं, हा सगळ्यात मोठा आत्ता क्लायंटच्या मनातला पण गैरसमज आहे, स्टुडंटच्या मनातला पण गैरसमज आहे, ब्युटी इंडस्ट्रीमध्ये, पार्लरमध्ये, ब्युटी क्लिनिकमध्ये पण हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे.
सगळ्यात महत्त्वाचं वाईट काय वाटतं माहिती आहे? मशीनच्या कंपनीला तर ते मशीन विकायचं आहे, पण ते कोणाच्या हातात जातं त्यांना त्याच्याशी काही फरक पडत नाही. मशीन असं असं वापरा, 5-10 मिनटं वापरा, हा इलेक्ट्रोड अशा पद्धतीने काम करतो, एवढं ते डेमॉन्स्ट्रेशन देतात. त्याच्यामध्ये माझ्या मैत्रिणी हायड्राफेशियल करायला सुरुवात करतात. हा खूप खूप भयंकर विषय बनलेला आहे आत्ताचा. म्हणजेच अर्धवट नॉलेज आहे आणि आत्ता मार्केटमध्ये ब्युटी पार्लर्समध्ये साधं ज्यांचं बेसिकसुद्धा झालेलं नाही की 10-15 दिवसाचं महिन्याचा कोर्स झाला आहे, पार्लर सुरू केल्यानंतर त्यांनी आता हायड्रा फेशियल सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे हा वाद खरं तर सुरू झालेला आहे. दुसरं मी असं सांगेल, क्लायंटचं पण चुकतं बरं का, कारण का क्लायंटला कमीत कमी पैशांमध्ये जास्तीत जास्त लक्झरियस ट्रीटमेंट पाहिजे असते. म्हणजे 500 रुपयाचं कुठे मिळत असेल तर तिकडे जातील, 2000त कुठे मिळत असेल तर तिकडे जातील, 5000 म्हणलं की त्यांना अरे ते खूप वाटतं. पण स्वतःचा चेहरा आहे, आपण फंक्शनच्या वेळेसच, आता हे काही रुटीन फेशियल नाही आहेत, कळलं का, हे लक्झरियस ट्रीटमेंटमध्ये जाणारे ट्रीटमेंट आहे, त्या आहे हायड्रा फेशियल. त्यामुळे हायड्रा फेशियल जर तुम्ही करायच्या विचारात आहात आणि जिथे तुम्ही जाणार आहात त्यांचं क्लिनिकल नॉलेज, ब्युटी नॉलेज नक्की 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 बघा. क्रोमोथेरपीमध्ये कोणता लाईट कोणत्या स्किनवरती काम करतो, कोणत्या लेअरपर्यंत तो पेनिट्रेट होतो, हे पण तुम्हाला माहिती पाहिजे बरं का. मग बेसिक मशीन असू दे, ॲडव्हान्स मशीन असू दे, सुपर ॲडव्हान्स मशीन असू दे, सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आहे नॉलेज. इथं मला तुम्हाला असं म्हणायचं की येस, 10,000चं मशीन जर असेल तरी त्याचे इम्पल्स किंवा त्याचं मॅकॅनिझम किंवा त्याचं स्किनच्या लेयर्समध्ये जाणारे इम्पल्स तशाच पद्धतीने काम करतात. याच्यात खूप असं काही वेगळं नाही आहे. म्हणजे 3 लाखाचं मशीन आहे म्हणजेच खूप सुपर रिझल्ट आहे. येस, कारण का त्याच्यातले कंटेंट, त्याच्यातले मायक्रोवेव्स फरक आहे टेक्निकली. पण हे मशीन जर तुम्हाला 50% रिझल्ट देत असेल तर ते मशीन तुमच्या स्किनमध्ये 70% चांगल्या पद्धतीने काम करतं. सगळ्यात महत्त्वाचं ते करणाऱ्यावरती फार जास्त अवलंबून आहे असं मला वाटतं. बेसिकली ह्या मशीन्समध्ये सिरम्स आहेत, त्याचे वेगवेगळे प्रोब्स आहेत, जे आपण मॅन्युअली हाताने मसाज करतो तेच इलेक्ट्रिक करंटद्वारे केले जातात. हे बेसिक मॉडेलमध्ये. ॲडव्हान्स मॉडेलमध्ये त्याचे फीचर्स वाढतात, त्याचे प्रॉप्स वाढतात, वेगवेगळ्या स्किन कंडिशन, वेगवेगळ्या स्किन टेक्स्चरनुसार आणि वेगवेगळ्या स्किन प्रॉब्लेमनुसार आपल्याला हे डिझाईन करावे लागतात बरं का. थोडंसं सायंटिफिक आणि थोडं मॅकॅनिझममध्ये आपण समजून घेऊया. ज्यावेळेस आपण स्किनवरती हाताने किंवा मॅन्युअली मसाज करतोय, तोच मसाज जेव्हा मी एखाद्या स्किनचा इलेक्ट्रिक प्रोब वापरून करते तर हा इलेक्ट्रिक करंट किंवा ह्याचं मायक्रोवेव्स ते प्रोडक्ट तुम्हाला स्किनमध्ये पेनिट्रेट करायला किंवा आतमध्ये ढकलायला मदत करतात. म्हणजे स्किनचे इपिडर्मल लेअर, डर्मल लेअरमध्ये ते प्रोडक्ट थोडे पेनिट्रेट व्हायला मदत होतात. त्याच्यासाठी हायड्रा मशीन खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. हायड्रा सिरम जे दिलेले आहे ते वेगवेगळ्या कॉम्बिनेशनचे कॉन्सन्ट्रेटेड व्हर्जन आहे. स्किनचं डीपर क्लीन करण्यासाठी अब्रेजन खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. हायड्रा मशीनचा जवळजवळ 90% पार्ट जो आहे तो त्या फेशियलच्या सिरमने व्यापलेला आहे आणि अब्रेजनने ते आपण डीप क्लीन करतो. हे त्याचं टेक्निकल व्हर्जन आहे.
डिजिटलाइज व्हर्जन आहे. फोटोफोटॉन थेरपी किंवा क्रोमोथेरपीमधले LED लाईटचे व्हर्जन, लाईट थेरपी त्याला म्हणतो. त्याचे वेगवेगळ्या लाईटचे वेगवेगळे इम्पॅक्ट आहे. स्किन स्ट्रक्चर बघून, स्किनचा प्रॉब्लेम ठरवून तुम्हाला ते मशीन किंवा मास्क वापरावं लागतं. मेन मुद्दा काय आहे, जे आम्ही क्लिनिकल लेवल किंवा ॲस्थेटिक लेवलवरती किंवा ब्युटी कॉस्मेटिक लेवलवरती किंवा डॉक्टर लेवलवरती जेव्हा आम्ही काम करतो, तेव्हा आमचं वर्क एक्सपिरियन्स, त्याचा स्टडी, आमचा केस हिस्ट्री किंवा ते क्लायंट हिस्ट्री हे फार महत्त्वाचं आहे. स्किन ओळखून आम्हाला कॉम्बिनेशन ठरवावे लागतात, त्या पद्धतीने प्रोडक्ट वापरावे लागतात आणि त्या पद्धतीने रिझल्ट येतो. त्यामुळे एक्सपिरियन्स मॅटर करतो, त्यामुळे त्याच्या कॉस्टिंगमध्ये फरक राहतो बरं का. जे मी स्वतः फेशियल करते, 4000, 5000, 8000पर्यंत व्हेरिएशन्स आहेत. माझ्याकडे स्वतःकडे हायड्रा मशीन किंवा हायड्रा फेशियल 2000पासनं ते 8000पर्यंत एवढ्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे. मशीनचं नॉलेज, त्याच्यासाठी तुमचं ब्युटीचं नॉलेज, स्किनचं नॉलेज, do don'ts, त्याचे pre care, post care, diseases, disorder, स्किनचं structure, mechanism ह्या बऱ्याच साऱ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. क्लायंटची स्किन टाईप कशात जातो, त्या स्किनची रिक्वायरमेंट काय आहे हे बघून तुम्हाला ते प्रॉप्स ठरवावे लागतात. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हायड्रा मशीन तुम्ही कोणतंही वापरा, पण तुम्हाला त्याचं नॉलेज असणं फार आणि फार गरजेचं आहे. मेन मुद्दा काय आहे, आता बघा, माझ्या हातात हे दोन पेन आहेत. एक आहे 10 रुपयाचा, एक आहे 500 रुपयाचा. पण काय काम करतो बरं? 10 रुपयाचा पेनही लिहिण्याचं काम करतो, 500 रुपयाचा पेनही लिहिण्याचं काम करतो. काय लिहितोय हे त्याच्यावरती डिपेंड आहे बरं का. येतंय लक्षात? म्हणजे ह्याचं आउटपुट काय मिळणार आहे हे फार महत्त्वाचं आहे. मग तुम्ही पेन कोणता पण वापरा. दुसरा पॉईंट, फोन. साधा फोन सगळ्यांकडे आहे. हा 5000चा आहे, हा 50,000चा, माझा स्वतःचा गॅलेक्सी अल्ट्रा आहे, 1.5 लाखाचा फोन आहे. कसा वापरतो, त्याचा मेन काय पर्पज आहे? कम्युनिकेशन ना, राईट? येतं लक्षात? म्हणजे कोणतं कॉस्टपेक्षा त्याचं कम्युनिकेशन आणि त्याचा यूज तुम्ही कसा करताय आणि त्या यूज तुम्हाला माहिती आहे का, त्याचा प्रॉपर तुम्ही यूज कसा करताय हे फार आणि फार महत्त्वाचं आहे. म्हणजे थोडक्यात काय आता झालंय काय, ज्यांना स्किनमध्ये अजिबात नॉलेज नाही, कुठेतरी महिनाभराचा कोर्स केलाय, 10,000चं मशीन घेतलंय आणि फेशियल धडाधड करायला सुरुवात केलेली, अनहायजीन कुठले पण प्रोडक्ट वापरत आहे आणि हायड्रा फेशियलच्या नावाने 1000 रुपये, 1500, 2000त काम चालू आहे. आता सध्या ब्युटी पार्लर्समध्ये लो कॉस्टमध्ये ह्या ट्रीटमेंट चालू आहे. तर मला सांगायचं, कळकळीचं सांगायचं, महत्त्वाचं सांगणं हेच आहे की हायड्रा मशीन भले 10,000चं असू दे, भले 30,000चं असू दे, भले 3 लाखाचं असू दे, टेक्निकल नॉलेज, त्या मशीनचं मेकॅनिझम हे माहिती असणं पाहिजे. तुम्ही ज्यांच्या हातात तुमचा चेहरा देताय तो पर्सन किती एक्सपिरियन्स आहे हे फार महत्त्वाचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, हायजीन. त्या सलॉन्समध्ये, त्या ब्युटी क्लिनिकमध्ये किंवा त्या पार्लरमध्ये किती हायजीन फॉलो केलं जातं, किती डिस्पोजेबल गोष्टी वापरल्या जातात, कोणते ब्रँड वापरले जातात, हे बघणं फार आणि फार आणि फार गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हायड्रा मशीन किंवा हायड्रा फेशियल जे लॉन्च झालं, त्याचं जे जवळजवळ 5 ते 6 वर्षाचं जे वर्षापूर्वीचं जे नाव होतं हायड्रो डर्मो डिटॉक्स, म्हणजे हे थोडं क्लिनिकल लेवलवरतीच व्हायचं. आता हे कंपन्या थोडं लोकलाइज झाल्या, थोडे त्यांनी बेसिक मॉडेल काढलेले आहेत आणि आता ते खूपच लोकलाइज झालेलं आहे. आणि आता हा वादाचा मुद्दा पण ठरलेला आहे, कारण का आम्ही एवढी जर 3 लाख 3 लाखाच्या मशीनमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे, 5,000 8,000चं मग फेशियल करतो आणि तेच फेशियल जर बाहेर आम्हाला क्लायंट सांगतं की 1,000 2,000त मिळत आहे, मग क्लायंट कंप्लेंट करायला सुरुवात झालेली आहे. हे सगळीकडे सगळीकडे आता दिसायला लागलेलं आहे. मला तेच सांगायचं आहे की knowledge, experience, hygiene, product quality काय वापरतोय, कशा पद्धतीने ते हायड्रा फेशियल डिझाईन करतोय, त्याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचं रिझल्ट आहे. अजून एक परत मी तुम्हाला प्रश्न विचारेल की गाडी फोर व्हीलर आता बघा मार्केटमध्ये 5 लाखापर्यंत पण आहे, ऑडी किंवा अजून हाय क्वालिटीच्या गाड्या बघितल्या तर 3-3 करोडपर्यंत पण आहे. बेसिक म्हणजे 5 लाख 25,000 2-2 कोटीच्या पण गाड्या आहेत. बेसिक काय काम आहे त्याचं? चालवणं, चालणं, रस्त्यावरती चालणं, चार चाकाची तर असते, पण त्याचं इंटेरियर आहे, त्याचं फीचर्स आहे, त्याची इंजिन कपॅसिटी आहे, त्याच्यानुसार त्याचे प्राइजेस असतात. तसंच मशीनचंही आहे, त्याचं मॅकॅनिकल, त्याचं करंट फ्रिक्वेन्सी, त्याचं आउटपुट, येणारा रिझल्ट येस मशीनवरती नक्कीच नक्कीच डिपेंड असतो. मैत्रिणींनो, मी गेले 2007पासनं शिकवते, टीचिंग फील्डमध्ये आहे, ब्युटी इंडस्ट्रीमध्ये आहे. मी स्वतः ब्युटी कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे. माझं स्वतःचं पुण्यामध्ये खूप मोठं इन्स्टिट्यूट आहे. बरेच सारे क्लायंट्स मला आता हा प्रश्न विचारायला सुरुवात केली करतात किंवा स्टुडंटही आता मला विचारतात की मॅम आता आम्ही करू काय, की आम्ही आधी फेशियल केलं आहे ऑलरेडी, आम्ही 2,000त फेशियल केलं आहे, 4,000त केलं आहे, अमुक ठिकाणी 8,000त फेशियल केलं आहे, मग हे का वेगवेगळं आहे? थोडक्यात झालं आहे काय, मेडिकल लेवलवरती, ब्युटी कॉस्मेटिक लेवलवरती आणि रेग्युलर लोकल पार्लरमध्ये रेटचे व्हेरिएशन्स आहेत. क्लायंटसाठी पण मी सांगते, ज्यांच्या हातात तुम्ही चेहरा देताय त्यांचा एक्सपिरियन्स बघा, ती क्वालिटी बघा, ती हायजीन बघा. आणि करणाऱ्यांसाठी म्हणजे ब्युटी इंडस्ट्रीमधल्या लोकांसाठी, भले ते डॉक्टर असू दे, भले ते कॉस्मेटॉलॉजिस्ट असू दे, भले ते एस्थेटिक असू दे, भले पार्लर रिलेटेड असू दे, जे कोणतं काम करता ते क्वालिटेड ठेवा, प्रामाणिकपणा म्हणजे प्रामाणिकपणे करा. जे काही कॉस्मेटिक वापरता ते क्लीन हायजिनिक वापरा. भले तुम्ही 2,000त द्या, 5,000त द्या, मेहनतीचा पैसा आहे, पण तो रिझल्ट आला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, स्किन हा खेळ नाही आहे बरं का. त्याची ॲलर्जी, त्याची ॲलर्जिक ॲक्शन, त्याची मॅकॅनिझम, ह्या बारीक बारीक गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे, तरच एखाद्याच्या चेहऱ्याची खेळा. मशीनचे डू आणि डोंट्स माहिती पाहिजे, मशीनचं मॅकॅनिझम माहिती पाहिजे, स्किनचे डू आणि डोंट्स, पोस्ट केअर माहिती पाहिजे. क्लायंटचा चेहरा बघितला तर त्या चेहऱ्याचा काय प्रॉब्लेम आहे, काय नीड्स आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला कॉम्बिनेशन ठरवता आले पाहिजे. अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी येतात, ते तुम्ही कन्सल्ट करून किंवा ते अनालिसिस करून जेव्हा तुम्ही प्रॉपर फेशियल करताय, भले ते 500 रुपयाचं असू दे, भले ते 1000 रुपयाचं असू दे, भले ते 5,000चं असू दे, तुम्हाला ते माहिती पाहिजे. फिरून फिरून मुद्दा तोच आला, जर 10,000चं मशीन आहे, 2,000त फेशियल मिळतं, 1,000 फेशियल मिळतं म्हणजे ते डुप्लिकेट आहे. तर 1-1 लाखाचं मशीन आहे, 5,000 मशीन हायड्रा फेशियलची कॉस्ट आहे तरच ते ओरिजिनल आहे. येस, हा मुद्दा 90% बरोबर आहे नक्कीच. पण इंडस्ट्रीमध्ये जे आता चालू आहे ना, हाफ नॉलेज आहे लोकांना आणि हाफ प्रयोग करतात, ते फार आणि फार चुकीचं आहे बरं का.
आता जाता एवढंच सांगते, हायड्रा फेशियल मी शिकवते. बेसिक फेशियल कसं करायचं आहे, ॲडव्हान्स फेशियल कसं करायचं आहे, सुपर ॲडव्हान्स फेशियल कसं करायचं आहे, या सगळ्या टेक्निकल प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करतो. तुमच्याकडे कोणतं मशीन आहे त्याच्याबद्दल जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील किंवा रिझल्ट मिळत नसेल तरी पण तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. ह्या क्लास आणि याच्या टेक्निकल गोष्टी सॉल्व्ह करायचा मी नक्की नक्की प्रयत्न करते. क्लायंटसाठी सांगते, माझ्याकडे हायड्रा फेशियल खूप चांगल्या पद्धतीने होतो. 2000पासून ते 8-8 हजारापर्यंत क्वालिटीनुसार फेशियल आहेत. तर नक्की नक्की प्रयत्न करा. असं वेगवेगळे मुद्दे घेऊन किंवा वेगवेगळे सायंटिफिक ब्युटी रिलेटेड मुद्दे घेऊन आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.